आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीचे निकाल स्पष्ट झाल्यानंतर आता नवे सरकार स्थापन करण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्यात. त्यासाठी आज संध्याकाळी एनडीएच्या घटक पक्षांची बैठक दिल्लीमध्ये होत आहे. या बैठकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती भवन येथे जात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेत त्यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा सुपूर्त केलाय. तसेच जुनी लोकसभा भंग करण्यासाठी शिफारस केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला पदाचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकारला असून नव्या सरकारची स्थापना होईपर्यंत त्यांना आणि त्यांच्या नेतृत्वाखालील मंडळाला कामकाज पाहण्याची सूचना राष्ट्रपतींनी दिली. दरम्यान पंतप्रधान आज होणाऱ्या एनडीएच्या बैठकीत नरेंद्र मोदी हे आपल्या राजीनाम्याची माहिती देतील. त्यानंतर एनडीएचा नवा नेता निवडण्याची प्रक्रिया सुरू होईल. काल लागलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांमधून 10 वर्षांपासून देशात सत्ता असलेल्या भाजपाला मोठा धक्का बसला होता. दोन वेळा बहुमतासह सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपाला यावेळी बहुमताने हुलकावणी दिली. मागच्या वेळी 303 जागा जिंकणाऱ्या भाजपाला यावेळी 240 जागा मिळाल्या आहेत. मात्र भाजपाच्या नेतृत्वाखालील एनडीएला 294 जागा मिळाल्या आहेत. मात्र भाजपाकडे स्वतःचं बहुमत नसल्याने भाजपासमोर सत्ता स्थापनेसाठी अडचणी येतील अशी शक्यता निर्माण झाली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.